चला तर फ्रेंड्स, आज आपण गौरी गणपती निमित्त मस्त अशा छान पुडाच्या करंज्या बनवणार आहोत. अगदी पटकन होते ही रेसिपी, एक तासाच्या आतमध्ये. जर तुम्ही सारण आधी करून ठेवलं असेल तर अगदी फक्त एकच तास लागतो मोजून. तर बघा, इतक्या छान पुडाच्या करंज्या अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलेल्या आहेत. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, तुम्हाला पूर्ण डिटेल रेसिपी मिळून जाईल. तर बघा, या ठिकाणी मी एक पाऊण किलो या ठिकाणी मी रवा घेतलेला आहे. 3.5 ग्लास म्हणजेच पाऊण किलो होतो. तर बघा, या ठिकाणी मी 3.5 ग्लास बरोबर रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे. तर बघा, त्यासाठी मी या ठिकाणी एक भाजीची पळी भरून, तुम्ही पळी बघू शकता, ती भरून मी या ठिकाणी साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्याच पळीने अजून एक पळी मी या ठिकाणी तेल घेतलेलं आहे. आता एक पळी तूप आणि एक पळी तेल या ठिकाणी मी घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक चिमूटभर मीठ त्या रव्यामध्ये टाकलेलं आहे. तेल आणि तूप एकत्रच मी गरम करून घेतलेलं आहे कडकडीत आणि ते रव्यामध्ये घातलेलं आहे. आता ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आधी चमच्याने मिक्स करायचं आहे जेणेकरून ते आपल्या हाताला भाजू नये म्हणून. आणि आता बघा, हाताने आपल्याला ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मुटका होतोय. तर आता आपलं जे मोहन आहे ते व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण थोडं थोडंसं थंड पाणी घालून ते रव्याचा गोळा आपण व्यवस्थित मळून घेणार आहोत. तर बघा, अगदी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, थोडंसं सैलसर आपल्याला अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. बघा, बोट हे केल्यानंतर कसं होतंय. तर बघा, अर्धा तास आपण आता ही कणिक अशीच भिजू द्यायची आहे आणि अर्ध्या तासानंतर रवा थोडा भिजलेला आहे आणि कणिक थोडीशी घट्ट झालेली आहे. तर आपण हे मिक्सरमध्ये अशा पद्धतीने फिरून घेणार आहोत. तुम्हाला जर ठोंब्याने टेचून घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण मी अशा पद्धतीने मिक्सरमध्ये छोटे छोटे गोळे घालून ते तयार करून घेतलेलं आहे. आता ही कणिक छान आपली मऊसूद झालेली आहे, तुम्ही बघू शकता. छान पेढ्यासारखी मऊसूद आपल्याला ती कणिक तयार करून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी बघा, आपण चपातीला जेवढे उंडे करतो तेवढ्या प्रमाणात, त्याच्यापेक्षा थोडं जास्त आपल्याला एवढे उंडे तयार करून घ्यायचे आहेत व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता आपल्याला हे छान चपातीसारखं व्यवस्थित पातळसर लाटून घ्यायचं आहे. तर आता आपण ते लाटलेलं आहे आणि आता आपण या ठिकाणी साठ्याचं पेस्ट तयार करणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी मी थोडंसं तेल आणि थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी बघा, हा रेडीमेड साठा मी या ठिकाणी घेतलेला आहे. आता हा रेडीमेड साठा कुठल्याही किराणा शॉपमध्ये तुम्हाला मिळून जाईल आणि जर तुम्हाला तो घरी बनवायचा असेल तर 3 दिवस आपल्याला तांदूळ भिजत घालून चौथ्या दिवशी ते व्यवस्थित सुकवून आपल्याला त्याचं पीठ तयार करायचं, त्याला साठा पीठ असं म्हटलं जातं. तर बघा, आता ते तेल आणि तूप त्या साठ्यामध्ये थोडं थोडंसं घालून आपल्याला त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
व्यवस्थित सरसरीत अशी त्याची आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. बघा या ठिकाणी अशा पद्धतीने आपण ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता या ठिकाणी बघा आपण जे कणकेच्या लाट्या तयार करून घेतलेल्या रव्याच्या कणकेच्या, तर बघा त्या अशा पद्धतीने पोळपाटावर घ्यायच्या आहेत आणि त्याला जी आपण साठ्याची पेस्ट तयार केलेली साठा तूप आणि तेलाची, तर ती व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित खालच्या लाटीला लावली की त्याच्यावरती आपण दुसरी लाटी पण ठेवायची आहे आणि दुसऱ्या लाटीला पण आपल्याला ते व्यवस्थित साठा लावून घ्यायचा आहे, साठ्याची पेस्ट. तर या ठिकाणी बघा तुमच्या इकडे जर थंड वातावरण असेल जास्तच तरच तुम्ही तेल आणि तूप यूज करू शकता मिक्स, नाहीतर तुम्ही फक्त तूप वापरलं तरी चालेल. तर बघा आता ते व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने गुंडाळून घ्यायचं आहे. बघा जोरात दाबून आपल्याला ते पॅक असं गुंडाळून घ्यायचं आहे, त्याचा रोल तयार करायचा आहे दाबून व्यवस्थित, जेणेकरून ते कुठेही निसटू नये. बघा आणि या ठिकाणी बघा 1.5-1.5 सेंटीमीटरच्या या ठिकाणी मी कट्स मारून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने बघा मी या ठिकाणी अशा पद्धतीने ह्या वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता त्यातले एक वडी घेऊन बघा ही अशा पद्धतीने लाटायची आहे, उभी ठेवायची आहे पहिल्यांदा आणि ती थोडीशी लाटून घ्यायची आहे आणि नंतर बघा अशा पद्धतीने अगदी फक्त मधोमध प्रेस करायचं आहे बेलन आणि ती लाटून घ्यायची आहे. बेलनं शेवटपर्यंत न्यायचं नाही आहे, जेणेकरून आपले करंज्या आहेत त्याला छान पुड्या दिसतील. बघा हे अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. मी तुम्हाला अजून एक दोन दाखवते जेणेकरून तुम्हाला पण छान व्यवस्थित ते शिकता येईल. तर बघा अशा पद्धतीने हे लाटायचं आहे आणि नंतर मधोमध अगदी फक्त मधोमध बेलनं आपल्याला हे करायचं आहे. कडेपर्यंत बेलनं आपल्याला न्यायचं नाही आहे, आपल्याला फक्त मध्येच लाटायचं आहे. कडेला थोडा थोडासा जो पार्ट आहे तो तसाच ठेवायचा आहे. तर बघा या ठिकाणी थोडंसं चिकटत होतं म्हणून मी या ठिकाणी थोडंसं मैदा वापरलेला आहे किंवा साठापीठ तुम्ही काही वापरू शकता. तर बघा या ठिकाणी अजून एक मी लाटी तुम्हाला लाटून दाखवते. अशा पद्धतीने हे व्यवस्थित आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि ह्या छान लाट्या बघा स्क्वेअर शेपमध्ये तयार झालेल्या आहेत.
तर बघा अगदीच आपल्याला रेक्टँगल करायचं नाही आहे, आपल्याला अशाच स्क्वेअर शेपमध्ये ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. आणि बघा आता या ठिकाणी मी साठा थोडासा याच्यामध्ये घातलेला आहे आणि साठा आणि तुपाचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे आणि ते कडेला लावणार आहे मी. याच्या जागेवर तुम्ही दूध किंवा पाणी लावलं तरी पण चालेल. तर बघा हे अशा पद्धतीने मी लावलेलं आहे. पण हे जे मिश्रण आहे ते जर दाबून घ्यायचं असेल तर ते व्यवस्थित आपल्याला दाबावं लागतं, नाहीतर तेलामध्ये जर तुम्ही सोडलं तर करंजी आपली फुटू शकते. म्हणून बघा साठ्याचं जे पीठ आहे, साठ्याची जे पेस्ट आहे ती लावताना थोडंसं काळजी घ्यायची आहे, आपल्याला घट्ट दाबून घ्यायचं आहे व्यवस्थित. जर तसं नाही दाबता तुम्हाला म्हणजे थोडंसं तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही पाणी देखील वापरू शकता किंवा दूध देखील वापरू शकता. तर बघा हे व्यवस्थित अशा पद्धतीने जर दाबून घेतलं, बघा आपल्याला अशा पद्धतीने दाबायचं आहे, अगदीच कडेला ते चिमटून घ्यायचं नाही आहे, अशा पद्धतीने हे दाबायचं आहे. बघा मी आणखी एकदा पाणी लावून तुम्हाला ही करंजी भरून दाखवते. आता खूप जणींना करंजी भरायला थोडासा प्रॉब्लेम येतो, पण करंजी जर व्यवस्थित अशा पद्धतीने पकडली तर तुम्ही ती छान पद्धतीने भरू शकता आणि करंजी पण दिसायला तुमची खूप छान दिसेल. बघा अशा पद्धतीने आपण बोटांवरती करंजीची ती लाटी आहे ती पकडायची आहे आणि बघा बोटाच्या साहाय्याने अंगठा आपल्याला मध्ये दाबायचा आहे आणि दोन बोटांच्या साहाय्याने आपल्याला ते व्यवस्थित चिमटून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता करंजी कुठेही फुटलेली नाही आहे, याचे बघायचं आहे, चेक करायचं आहे, नाहीतर तेलामध्ये सोडताच ते सारण सगळं तेलामध्ये मिक्स होऊन जातं आणि मग तेल पण खराब होतं आणि आपल्या करंज्यांना पण वरती वरती लागतं, त्याच्यामुळे दुसऱ्या ज्या करंज्या आहेत त्या नीट होत नाही, दिसत नाहीत दिसताना. तर बघा अशा पद्धतीने सारण आपलं व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी 3 वेळेस हे दाखवलेलं आहे छान पद्धतीने. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही जर व्यवस्थित शिकून घेतली तर तुम्ही पण खूप सोप्या पद्धतीने खूप झटपट करंज्या भरू शकता अशा पद्धतीने. तर बघा या ठिकाणी आता अशाच पद्धतीने मी सगळ्या करंज्या तळून मग तयार करून घेणार आहे. आणि या ठिकाणी बघा कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता तेल आपल्याला मीडियम गरम करायचं आहे. करंजी सोडताच ती एक 10 सेकंदामध्ये वरती आली पाहिजे, अशा रीतीने आपलं तेल गरम असायला हवं. गॅस आपला मीडियम ठेवायचा आहे, हाय टू मीडियम करायचा आहे, आपल्याला जास्त हाय फ्लेम ठेवायची नाही. एकदा तेल व्यवस्थित तापलं की आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवर व्यवस्थित आपल्याला करंज्या तळून घ्यायच्या आहेत, एकदम हलकासा गुलाबीसर कलर येईपर्यंत. तर बघा या ठिकाणी 10 सेकंदातच आपल्या करंज्या छान वरती आलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता करंजीला किती छान पुड्या सुटलेल्या आहेत. अगदी खारीसारख्या मस्त अशा छान करंज्या आपल्या तयार झालेल्या आहेत. बघा, हलकासा कलर आला की आपल्या करंज्या काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता करंज्या खूप मस्त झालेल्या आहेत. Thank you for watching.